नमस्कार. राम प्रहरी. सध्या आपण आपल्या शिक्षणातील मूलभूत गोष्टी सुधारायला अत्यंत महत्त्व देत आहोत, कारण मूळ आणि मूल इथेच सर्व रहस्य आहे. मूल हे विश्वाचं मूळ आहे आणि मूळ सशक्त असेल तर मूल सशक्त असेल आणि मूळ सशक्त म्हणजे मानवजात सशक्त. म्हणून मूळ आणि मूल या मुळावरच्या गोष्टीच आपल्याला आकलन करून घेतलं पाहिजे. मुळाचं आणि मुलाचं ज्ञान, मुळाचं आणि मुलाचं ज्ञान नव्हे, मूळ आणि मूल एकच, हे ज्ञान म्हणजे खरोखर शिक्षण आहे. तर आता प्रार्थनेमध्ये होणारे बंदिवासाचे दर्शन, ही जी प्रार्थना चालू असते त्याच्यामध्ये आपल्याला मूल आणि मूळ यांच्यामध्ये का विकार निर्माण होतात, का अडचणी निर्माण निर्माण होतात, हे आपल्याला प्रार्थनेमध्ये म्हणजे आपल्यातील चैतन्याच्या ध्यानामध्ये आणि त्या चैतन्यातून प्रकटणाऱ्या ज्ञानामध्ये होत असते. म्हणून आजचं पहिलं स्फुट आहे प्रार्थनेत होणारे बंदिवासाचे दर्शन. आता सुरू करूया. मुलांची तंद्री म्हणजेच ध्यानावस्था हे पालकांच्या लक्षात येत नाही. तंद्रीमध्ये असताना बालके असे काही अनुभवत असतात की ज्यामुळे जगाचे, निसर्गाचे, माणसांचे चालणारे व्यवहार, नित्यक्रिया प्रतिक्रिया यांचा ताळमेळ ती आतल्या आत म्हणजे अंतःकरणात घेत असतात. हा ताळमेळ किंवा वेध जेव्हा अचूक घेतला जातो तेव्हाच खरा उलगडा जीवाला जगाचा होत असतो. असे पहा, मूल किंवा मुले असे काही पाहत आहेत की जे त्याच्या दृष्टीला सहसा पडत नाही किंवा पडू नये अशी पालकांकडून काळजी घेतली जाते. मात्र कधी कधी प्रवासात आई वडिलांबरोबर आई वडिलांबरोबर असताना त्यांना गर्दीत भांडण, मारामारी, शिव्याशाप यांचे दर्शन होते. रोगग्रस्त भिकारी, मुके, बहिरे जे याचना करीत आहेत व चार पैशांसाठी हात पसरीत आहेत, काही गोडधोड इतरांकडून खायला मिळाले तर त्यासाठी आशाभूतपणे त्यांच्याकडे पाहत आहेत. त्यांच्याबरोबरच त्यांची लहान मुलेही भीक मागत आहेत असंही दर्शन या अन्यथा सुस्थितीत असलेल्या श्रीमंतांच्या किंवा मध्यमवर्गीयांच्या मुलांना योगायोगाने होऊ शकते. जर आपली मुले व त्यांचा मेंदू खोट्या खऱ्या भव्य दिव्य आदर्श गोष्टी, सुखाच्या अवास्तव कल्पना, नशीब, भोग वगैरे तद्दन भंगार माहितीने व्यापलेले नसतील, अशा मुलांचा मेंदू तथाकथित संस्कार व पाप पुण्य धर्म यांनी रोगग्रस्त यांनी रोगग्रस्त झालेला नसेल तर विश्वाची ही बाजू जी दुःख, दर्द, रोग, याचना यांनी तुडुंब भरलेली आहे त्यांच्या डोळ्यासमोर आल्यावर आतून खोलवर अगदी ही मुले एखादे झाड मुळासकट हलवले जावे, गदगद हलवले जावे तसं त्यांना आपल्याला कोणतरी गदगद हलवत आहे. हे दुःख, हे संकट, ही पीडा, ह्या यातना, हा शोक, हा विलाप आपल्या अस्तित्वाला अत्यंत मुळातून हलवून टाकत आहे असं वाटल्याखेरीज राहणार नाही. त्यांच्या सदसत विवेकाला तीव्र धक्का झटका बसल्याखेरीज राहणारच नाही. मात्र मूलभूत प्रश्न असा आहे की सत असत हा विवेक आतून ज्याचा त्याला होत असतो. सत असत म्हणजे काय हे मुलांना आई वडिलांनी सांगण्यात काहीच अर्थ नसतो. कारण दुर्दैवाने म्हणजे आई वडिलांनीही कारण दुर्दैवाने आई वडिलांनीही त्यांच्या आई वडिलांनी त्यांच्या बालपणात या संस्कारग्रस्त जगात सत असत हे अनुभवण्यासाठी सांगितलेलेच असते. कारण दुर्दैवाने आई वडिलांनाही त्यांच्या आई वडिलांनी या संस्कारग्रस्त जगात सत असत हे अनुभवण्यासाठी सांगितलेलेच असते असे नाही. तर सत असत म्हणजे काय याची फक्त माहिती त्यांना दिलेली असते. म्हणून आपणाला सत असतची माहिती आहे आणि आपण ती मुलांना सत असतची माहिती देत आहोत. प्रत्यक्षात आंतरिकदृष्ट्या सद्गदित झाल्याशिवाय, आपल्या अस्तित्वाला धक्का बसल्याशिवाय आपणाला सत असत याचा प्रत्यक्ष अनुभव घेता येणार नाही. तो अनुभव नाही आई वडिलांनी घेतलेला असत, नाही पालकांनी घेतलेला असत, नाही गुरुजनांनी घेतलेला असेल. आणि फक्त गुरुजन, पालक, आई वडील आपल्या पाल्यांना, विद्यार्थ्यांना सत म्हणजे काय, असत म्हणजे काय याच्या व्याख्या सांगत बसतात. पण तू प्रत्यक्ष जेव्हा सत असत समोर येतं तेव्हा जी स्थिती होते, अंतःकरणातून एक करुणा निर्माण होते, त्या करुणेतून ज्ञानाचा प्रकाश निर्माण होतो आणि त्याच्यातून ही विषमता कशामुळे आली याचा शोध घेतला जातो आणि त्या विषमतेचा शेवट करण्यासाठी आपल्यात नेमके कसे परिवर्तन झाले पाहिजे हे विद्यार्थी किंवा मूल स्वतःला सांगते. आणि प्रत्यक्षात जेव्हा असे विद्यार्थी आणि मुले ते सर्व आपल्या व्यवहारात आणतात तेव्हाच खरे विश्वाचे मूळ किंवा विश्वाचे मूल सुधारणेच्या मार्गावर गतिशील होत असते. म्हणून हे प्रत्यक्ष अनुभवण्याची गरज आहे. आई वडिलांनी जे सत असत सांगितलं ते सत असत आपण मुलांना घरी बसून शुभं करोती कल्याणम म्हणताना सांगितलं तरी सांगितलेलं आणि अनुभवलेलं यातला फरक जेव्हा लक्षात येतो तेव्हा फारच अडचण अशा मुलांची होते. म्हणून पिढ्यानपिढ्या सुख दुःख सत असतची चर्चा ऐकवली जात आहे व ऐकली जात आहे. अनुभूतीची गोष्ट सांगून उपयोग नाही. आंबा अनुभूतीची गोष्ट सांगून उपयोग नाही म्हणजे अनुभूती ही काही गोष्ट नसते. आंबा गोड असतो आणि काजवा कडू असतो हा अनुभव घेणे महत्वाचे आहे. ते पुस्तकात वाचून आणि पालकांनी शिक्षकांनी शिकवून त्याचा काहीच उपयोग नसतो. जे चाखायचे ते स्वतः चाखणे हा अनुभव, जे पाहायचे ते स्वतः पाहणे हा अनुभव. त्याऐवजी आई वडील पालक यांनी सांगणे, माहिती देणे त्याचा काही उपयोग नसतो. स्वतः पाहणे, ऐकणे, चाखणे आणि आपल्या आंतरिक चित शक्तीने त्याचा अन्वय व अर्थ स्वतःच स्वतःशी लावणे यालाच अनुभव अनुभूती म्हणतात. स्वतः पाहणे, ऐकणे, चाखणे आणि आपल्या आंतरिक शक्तीने या सर्व गोष्टी स्वतःच स्वतः पाहत असताना त्या सर्व गोष्टींचा अन्वय, म्हणजे एक गोष्ट नेमकी दुसऱ्या कुठल्या गोष्टीशी संबंधित आहे याला म्हणायचं अन्वय, आणि त्या गोष्टीतून जे काही उमजतं त्याचा अर्थ स्वतःच स्वतःशी लावणे यालाच अनुभव अनुभूती म्हणतात. विश्वाचे विश्वरूप हे केवळ छान छान कधीच नसते, ते अत्यंत भीषण रुद्र हलाखीचे भीक याचना रोग रोगग्रस्तता यांनी भरलेलेही असू शकते. जगात नुक जगात दुःख नको असेल व ते दुःख मुक्त व्हायचे असेल तर दुःखाचा अनुभवही सुखा इतकाच महत्वाचा आहे. गौतम बुद्धांनी हाच अनुभव अत्यंत लहानपणी घेतला होता आणि त्या कारणानेच गौतम बुद्ध हे सर्वार्थाने वैश्विक करुणा जन्मलेले, पुढे जाऊन आपल्या जीवनात बनले. म्हणून गौतम बुद्धाने मूळ स्थानी म्हणजे लहानपणी मूल असतानाच हा जो दुःखाचा तीव्र अनुभव घेतला त्या कारणानेच त्यांच्यामध्ये जी करुणा सागराची भरती आली त्यामुळेच तो महामानव गौतम बुद्ध विश्वकरुणाकर विश्वकरुणा सागर म्हणून पुढे ख्यात झाला आणि त्याच्याद्वारे अनेक अनेकानेक लोकांच्या हृदयाची बंद दारे उघडली आणि मनाचे कप्पे जे अंधारलेले होते, संस्कारग्रस्त होते ते उघडून त्यातील संस्काररूपी वीज बाहेर आलं आणि स्वच्छ ऊर्जेचं अभिसरण झालं आणि त्याच्यातच त्यांना करुणेचा बोध झाला. तर परत एकदा पाठवूया, जगात दुःख नको असेल व ते दुःख मुक्त व्हायचे असेल तर दुःखाचा अनुभव ही सुखा इतकाच महत्वाचा आहे. अगदी प्रत्येकालाच विश्वाची उर्वरित भयानक बाजूही स्वतः पाहणे महत्वाचे आहे. अगदी प्रत्येकालाच किंवा अगदी प्रत्येकानेच विश्वाची उर्वरित भयानक बाजूही स्वतः पाहणे महत्वाचे आहे. विश्वरूप पाहताना अर्जुन गर्भगळीत झाला याचा हाच अर्थ आहे की त्याला स्वर्ग व स्वर्गीय सुखे यांचा अनुभव होता, मात्र नरक व नरक यातना हेही या जगाचे वास्तव आहे ते त्याला माहीत नव्हते. जास्तीत जास्त असे म्हणता येईल की ती त्याची ऐकीव माहिती होती, स्वानुभूती नव्हती. विश्वरूप दर्शन म्हणजे ऐकीव माहिती, संस्कार महत्वाचे नसून वास्तव दर्शन जे विश्वातून पुढे येते ते जाणणे, त्याचा अन्वय आणि अर्थ समजणे आणि त्यातून बोध घेऊन आचरणे यालाच म्हणतात विश्वरूप दर्शन. असे सांगणारा अद्भुत योग म्हणजे विश्वरूप दर्शन. जरी रूपक पद्धतीने गीतेत त्याची मांडणी असली तरी त्यातला संदेश हाच आहे की अनुभव, अनुभूती, प्रचिती यातूनच ज्ञानप्राप्ती होते आणि योग्य आचरण किंवा कृती संभवते. संस्कार ही अनुभूती नसते, तो बेगडीपणा असतो. मृत्यूच्या कल्पनेला भिणे किंवा मृत्यूच्या कल्पनेने भिणे हा मृत्यूचा अनुभव नव्हे. तसेच आपले पूर्वज महान थोर होते अशा कथा ऐकण्यात थोरपणाही काही नसतो. ते थोर होते मग आपण लहान का? भारतात पूर्वी सोन्याचा धूर निघत होता, मग आज भ्रष्टाचाराचा धूर निघून सर्व भारतीय गुदमरत का आहेत, असे प्रश्न मुलांना पडण्यासाठी मुले जे जसे आहे ते तसे पाहणे, जे जसे ऐकू येत आहे ते तसे ऐकणे यासाठी मुक्त असली पाहिजेत. केवळ शिक्षणाच्या नावाखाली आज मुलांना माहिती दिली जा, जात आहे. शांत दक्षतेने नीट पाहणे, ऐकणे आणि मुक्त मनाने त्यातून आपली आपल्याला आली समज व पडलेली उमज म्हणजे ज्ञान. शांत दक्षतेने नीट पाहणे, ऐकणे आणि मुक्त मनाने त्यातून आपली आपल्याला आलेली समज व पडलेली उमज म्हणजे ज्ञान. तसे ज्ञान आज जगात कुठेही नाही, कारण आई वडील व पालक आणि शिक्षक ही स्वतः आदर्श नसूनही आदर्श अनादर्शाचे त्यांचे त्यांच्याजवळ स्वानुभवाचे असे काही नसतानाही आदर्श वागणुकीच्या मार्गदर्शकावरून म्हणजे गाईडवरून मुलांना शिकवित आहेत, खरे तर नासवीत आहेत. आई वडील शिक्षक स्वतः आदर्श नसूनही आदर्श आणि अनादर्शाचा जो कल्पित अभ्यासक्रम आहे त्या अभ्यासक्रमावरून, त्या गाईडवरून, मार्गदर्शका मार्गदर्शकावरून आजची शिक्षक, आजचे आई वडील, आजचे पालक, आजचे नेते, आजचे धर्माचे पुढारी आणि सर्व धर्माचार्य, संस्काराचार्य हे सारे केवळ पढीक मूर्ख आहेत आणि तीच पढीक मूर्खता केवळ थिऑरेटिकली, केवळ व्याख्या रूपाने शिकवली जात आहे. येथे शिकत कोणीच नाही आहे. येथे ऐकलेले वाचलेले पुन्हा पुन्हा उजळणी करून लोकांच्या म्हणजे मुलांच्या माथी मारले जात आहे आणि मूल हे विश्वाचे मूळ आहे, ते मूळच कमकुवत केले जात आहे. स्वजागृती आणि विश्वजागृती, self consciousness and cosmic awareness ही वास्तवात एक आणि एकच व अखंड आहे. त्याची स्वजाणीव आत्मभान आल्याखेरीज माणसाच्या वागण्यात अखंडता, समता येऊ शकणारच नाही. आणि अशी समता समदर्शित्व नसेल तर समाजात शिक्षणाचा अभाव आहे आणि शिक्षण नावाखाली केवळ माहिती देणाऱ्या संस्था व यंत्रे, आई वडील, पालक, शिक्षक, शाळा, प्रशाला, महाविद्यालय, विद्यापीठे, धर्मपीठे वगैरे वगैरे यांचीच गर्दी झाली आहे असे निश्चित समजावे. ही गर्दी आहे गारद्यांची, ज्यांनी मुलांना ज्यांनी ही गर्दी आहे गारद्यांची ज्यांनी मुलांचा, बालकांचा आणि खऱ्या अर्थाने समाजाच्या मुळाचाच नाश करून त्यांना व्यभिचारी बनवले आहे. हा आहे शैक्षणिक व्यभिचार किंवा एज्युकेशनल ॲडल्ट्री, ज्यामुळे बालके निरागस न राहता संस्कारित म्हणजे व्यभिचारी झाली आहेत. येथे ज्ञान नाही, मात्र अज्ञान तुडुंब भरून वाहत आहे. ज्ञान म्हणजे संवेदना आणि अज्ञान म्हणजे असंवेदनशीलता किंवा भावनिक व बौद्धिक बद्धता, जखडलेपण, पारतंत्र्य. विविध देश राज्ये आपण स्वतंत्र आहोत असे म्हणून घेत असली तरी ती स्वतंत्र नाहीत.
माणूस स्वतंत्र नसताना ती माणसे ज्या भागात राहतात तो भूभाग स्वतंत्र कसा असू शकेल? राष्ट्रीयत्व, राष्ट्रभक्ती म्हणजे मानवी पारतंत्र्याचीच निशाणी आहे. प्रार्थना हाही असा एक अनुभव आहे की ज्यामध्ये आपणाला आपल्या बंदिवासाचे दर्शन होते. म्हणून प्रार्थनेमध्ये होणारे बंदिवासाचे दर्शन हे पहिले स्फुट झाले. आता दुसरे स्फुट, प्रार्थना हेच संवितचे जागरण, प्रार्थना हेच शुद्ध ज्ञानाचे जागरण किंवा शुद्ध ज्ञानाची जागृती किंवा शुद्ध ज्ञानाचे पुनः पुन्हा केलेले भजन. प्रार्थना हेच संवितचे जागरण. हे लिहित असताना श्री स्वामी स्वरूपानंद यांची जयंती होती, पंधरा बारा वीसशे अकराला हे स्फुट आलेले आहे. तर प्रार्थना हेच संवितचे जागरण हे दुसरं स्फुट आहे का? मुलांना तंद्रीत ध्यानाचाच अनुभव येत असतो. या ध्यानात त्यांच्या लक्षात येते की जग सत असत, सुरूप कुरूप, गरीब श्रीमंत, काळे गोरे, उच्च नीच, आरोग्यपूर्ण आणि रोगग्रस्त, निर्मिती आणि लय अशा दोन विरुद्ध बाजूंच्या मध्ये हालचालीत आहे. या टोकांच्या किंवा ध्रुवांच्या विरुद्ध बाजूंच्या मध्यंतरी जगाचे असणे हीच जगाची सद्यस्थिती आहे. अशा अर्थी जग व त्याची स्थिती नेहमीच दोलायमान आहे. दोलायमान स्थिती याचा अर्थ जगाचे दृश्य रूप सतत बदलात विकारात असणे, असे सतत विकारी बदलात पालटात असते, त्यालाच अनित्य, अशाश्वत, मिथ्या, भ्रामक असे म्हणतात. म्हणजेच म्हणजेच तंद्रीत असताना, ध्यानात असताना ज्ञान होते ते भ्रमाचे. भ्रम हे अज्ञान असल्याने असेही म्हणता येईल की ज्ञानाने अज्ञान तसे स्पष्ट होते जसे सूर्यप्रकाशात काटे कुटे, खाच खळगे, उंचवटे उतार स्पष्ट व्हावेत. म्हणजे ध्यानात जे आपल्याला ज्ञान होतं ते ध्यानातील ज्ञान आपल्या कुरूपतेचं, आपल्या विषमतेचं, आपल्या उच्च नीचतेचं, आपल्या भिन्नतेचं आणि अर्थातच आपण समा समान किंवा समत्वधारी नाही याचं ध्यानामध्ये होणारं ज्ञान. आता ध्यानामध्ये एकदा का या सर्व वाईट गोष्टी स्पष्ट दिसल्या की काय टाकायचे हे आई वडिलांनी, गुरुजनांनी, शिक्षकांनी, राजकीय नेत्यांनी, धर्मपीठाचार्यांनी मुलांना सांगायची गरज नाही. कारण सर्वाभूती भगवंत असल्यामुळे आणि सर्व विश्वाचे मूळ मूल असल्यामुळे प्रत्येक मुलामध्ये म्हणजेच जेव्हा प्रत्येक माणसामधील भगवंत ध्यान प्रक्रियेत असताना जागृत होईल तेव्हा निश्चितच अयोग्य ते काय आणि योग्य ते काय याचा सुस्पष्ट बोध ज्याचा त्याला होणार हे सत्य आहे. म्हणजेच तंद्रीत म्हणजे तंद्रीत ध्यान, म्हणजे तंद्रीत किंवा तंद्रा असताना ध्यान, ध्यानात ज्ञान आणि ज्ञानात अज्ञान प्रकाशित उघड होत असते. म्हणजे तंद्रा लागली असते मुलांची तेव्हा त्यांचं ध्यान लागतं, ध्यानामध्ये ज्ञान येतं, निर्माण होतं. आणि हे ज्ञान याचंच असतं की आपल्यात काय काय उणीवा आहेत. म्हणून तंद्रीमध्ये ध्यान, ध्यानात ज्ञान आणि ज्ञानात उणीवांचं अज्ञान प्रकाशित उघड होत असते. म्हणूनच मुलांना पाहू द्या, ऐकू द्या आणि त्यांचे त्यांना जाणू द्या. हे जाणणे म्हणजे सत्य दर्शन, जे जसे आहे तसे ज्ञान होणे, त्यालाच कृष्णमूर्ती म्हणतात. See everything as it is किंवा see see each and everything as it is हे असते प्रत्यक्ष ज्ञान किंवा अपरोक्ष ज्ञान. मुलांना पालक शिक्षक देतात ती माहिती असते, ते त्यांचे स्वतःचे अनुभूतिक प्रत्यक्ष जाणीवेने जाणलेले ज्ञान नसण्याचीच शक्यता बहुतांशी असते. त्यामुळे असे करा, तसे करा किंवा असे तसे करू नका हे सांगणे, माथी मारणे, सक्ती करणे हे अनुचित आहे. मुलांनी काय पाहायचे व कसे पाहायचे हे यदृच्छेवर त्यांच्या पालकांनी व शिक्षकांनी सोडावे. जग त्याच्या पूर्ण व्यापलेपणासह पाहिल्याखेरीज जगाबद्दलची जाग मुलांना येणे शक्य नाही. तशी ती त्यांच्या पालकांना व शिक्षकांनाही नसते, कारण ती त्यांच्या त्यांच्या विद्यार्थी दशेत तशीच अपूर्ण मुले म्हणून आलेली असतात. त्यांनाही विद्येचा अर्थ जाणीवांच्या परिपूर्ण उत्फुल्लावस्थेत गवसतो. त्यांनाही विद्येचा अर्थ जाणीवांच्या परिपूर्ण उत्फुल्लावस्थेत गवसतो हे कधीच जाणवलेले नसते. याचे कारण त्यांनाही त्यांच्या पालकांनी किंवा शिक्षकांनी तंद्रीत राहू दिलेले नसते. गौतम बुद्धाच्या बाबांनी शक्यतो गौतम बुद्धाला बाहेर जाऊ दिले नाही, कारण एका ज्योतिषाने सांगितले होते की गौतम बुद्ध जेव्हा स्वतःच स्वतः बाहेर पडेल तेव्हा त्याला जे विश्वाचे ज्ञान होईल त्या कारणाने तो संन्यस्त वृत्तीचा बनेल, साधू बनेल, संत बनेल, महान बनेल. परंतु तो तुमचा मुलगा, राजाचा मुलगा, राजपुत्र, गादीचा वारस म्हणून राहणार नाही. प्रत्येक आई वडिलांना ज्ञानेश्वराचं प्रेम असतं, परंतु आपला मुलगा ज्ञानेश्वर हवा असं त्यांना वाटत नसतं, कारण त्यांना आपल्या कुलाचा किंवा खुळाचा एवढा अभिमान असतो की कुळवृत्तांत खुळवृत्तांत कुळवृत्तांत हा खुळवृत्तांत असतो हेही त्यांना पटत नसते. त्या कारणाने ज्ञानेश्वर जन्माला आला तरी शेजारच्या घरी यावा, तसंच काहीसं गौतम बुद्धाच्या वडिलांना सुद्धा सर्व गोष्टी कदाचित त्यांनी ऐकल्या असतील, जाणल्या नसतील निश्चित, तरी सुद्धा गौतम बुद्ध उद्या पुढे थोर साधू संत होईल हे जग पाहिलं तर हे काही त्यांना मनापासून पटत नसतं. त्यांना आपला राजपुत्र, आपला राज्याचा वारस हाच अधिक महत्वाचा वाटत असतो. तेव्हा ज्ञान फारच कमी जणांना आवश्यक वाटते, अज्ञान मात्र सर्वांना भावत असते. दुःखातून निर्माण होणारी करुणा हे शुद्ध ज्ञान आहे आणि त्यांनी संपूर्ण समाज प्रगतीपथावर जातो हे माहीत असूनही असं ज्ञान आई वडिलांना नको असतं. आई वडिलांना शक्यतो मी माझं, माझा मुलगा इंजिनियर, डॉक्टर आणि आम्हा काय त्याचे, अशा उदासीन वृत्तीमध्ये सुखी आपण आहोत अशा समजुतीमध्ये, खोट्या सुखाच्या समजुतीमध्ये राहावं जगावं असं वाटत असतं. त्या कारणाने त्या सर्व चुकीच्या गोष्टी घडतात. म्हणून परत एकदा लक्षात घ्या, अशा शिक्षक, पालक झाल्यानंतर राजकीय नेते, धर्माचे पंडित यांनाही विद्येचा अर्थ जाणीवांच्या परिपूर्ण उत्पन्नावस्थेत गवसतो हे माहीत असले तरी कधीच ती स्वतः तंद्रीमध्ये, ध्यानामध्ये जाऊन ध्यानातील ज्ञान त्यांनी जाणून घेतलेले नसते. याचे कारण त्यांनाही म्हणजे या धर्मपीठाचार्यांना, या राजकीय नेत्यांना, पालकांना, गुरुजनांना, आई वडिलांना, त्यांनाही त्यांच्या पूर्वजांनी सांगितलेले असते की तंद्री म्हणजे वेडेपण. पण बाबा रे, तंद्री म्हणजे वेडेपण नाही, तंद्री म्हणजे ईश्वराची प्रार्थना. ईश्वराची प्रार्थना करताना ईश्वर त्या जगाचे सत्यरूप उलगडून दाखवतो. त्यातील जे कुटील आहे, त्यातील जे दुःखी कष्टी करणारे आहे, भेदाभेदाचं आहे, त्याचं दर्शन घडवतो. आणि असं दर्शन झाल्यानंतर हे दोष दूर करण्यासाठी तोच परमेश्वर अशा शुद्ध अनुभूतीतून पुढे गेलेल्या मुलांना महामानव बनवण्यास मदत करतो. तंद्री किंवा तंद्रावस्था म्हणजे आतल्याचे पाहणे असते. ज्ञान मग ते जागेपणाचे असो, स्वप्नातील असो किंवा गाढ झोपेतून जाग आल्यावर गाढ झोपेत वाटलेल्या आरामदायी आनंदाचे स्मृतिरूप असो, शेवटी ते जातीने एक आणि एकमेव ज्ञानच असते. यालाच संवित म्हणतात. संवित म्हणजे स्वज्ञान, स्वयंप्रकाश. माणसाला अंधारात वस्तू पाहण्यासाठी दिवा लागतो किंवा सूर्यप्रकाश आवश्यक असतो. मात्र उजेडाला इतर उजेड, सूर्याला इतर प्रकाश किंवा संवितला म्हणजे समग्र भान किंवा जाणीव प्रकाश जी ध्यानामध्ये निर्माण होते, अशा संवितला उजे मूळ उजेडाला, सूर्याला अन्य काही प्रकाशित करू शकत नाही. जागृती, स्वप्न, सुषुप्ती म्हणजे गाढ निद्रा या तीनही अवस्थात जागेपणी जे कायमस्वरूपी पाहत असते, जागृती, स्वप्न, सुषुप्ती किंवा गाढ निद्रा या माणसाच्या तीन अवस्थात जागेपण राहून कायमस्वरूपी जे पाहत असते किंवा माणसाच्या आत असं जे काही आहे की जे नित्य निरंतर जाग असतं, पाहत असतं, जाणत असतं, त्यालाच स्वप्रकाश, स्वयंप्रकाश किंवा संवित असे म्हणतात. परत समजून घ्या, जागृती, स्वप्न, सुषुप्ती म्हणजे गाढ निद्रा या तीनही मानवी अवस्थात मानवाच्या आतील जे कायमस्वरूपी जागे असते, दक्ष असते, जाणत असते, त्याला स्वप्रकाश, स्वयंप्रकाश किंवा संवित म्हणजे आत्मप्रकाश असे म्हणतात. त्या प्रकाशातच असतात मुले तंद्रीत असताना. स्वयंप्रकाशात न्हावून निघणे, आत्मप्रकाशात चिंब चिंब चैतन्याची भिजवण अनुभवणे म्हणजेच संवित कार्यरत आहे पाहणे, म्हणजेच तंद्रीत सर्व जाणले जाते, अनुभवले जाते आणि जाणले अनुभवले जात आहे याचीही प्रत्यक्ष जाणीव, अनुभूती किंवा अपरोक्ष ज्ञान अति स्पष्टतेने तेव्हा स्पंदत असते. हीच ती प्रार्थना चैतन्याची तीव्र जाणीवांची आवेगी हालचाल. स्वतःच स्वतःला जाणण्याचा तंद्री, ध्यान, प्रार्थना हा अपरोक्ष अनुभव म्हणजे डायरेक्ट एक्सपिरियन्स असतो. बालक बालके निरागस असल्याने त्यांनाही प्रत्यक्ष अनुभूती घेता येत असते. बालके निरागस असल्याने त्यांना ही प्रत्यक्षानुभूती म्हणजे अपरोक्ष अनुभव घेता येत असतो. प्रत्यक्षानुभूतीतील प्रत्यक्ष अनुभूतीतील परमानंद म्हणजे ब्लिस ज्यांनी कधी अनुभवला नाही अशा बद्ध पालक व शिक्षकांनी मुलांना तंद्रीतून जागे करण्याचे पाप म्हणजे सिन किंवा प्रमाद टाळणे महत्वाचे आहे. आजकाल सर्वत्र हा प्रमाद जोर धरताना दिसतो. फुलांना उमलू दिले जात नाही, फुलांना उमलू दिले जात नाही आणि मुलांना खेळू दिले जात नाही. तंद्रीत राहून प्रत्यक्षानुभूती, संवित कृपा म्हणजे blessings of the original wisdom सहज लाभत असतानाही तिचा लाभ घेऊ दिला जात नाही. महत्वाकांक्षा हा रोग आहे. समाजात महत्वपूर्ण बनण्याच्या रोगाने रोगग्रस्त झालेले पालक, शिक्षक व आई वडील मुलांच्या फुलबागा उद्ध्वस्त करीत आहेत. सौंदर्य, रुजुता आणि अंतःकरणाची निखळता, विशुद्धता संस्काराचे खिळे मारल्यामुळे सुळावर खिळे ठोकून ठो सुळावर खिळे मारून ठोकलेल्या लटकवलेल्या येशूसारखी कणत आहे, विवळत आहे. परत ऐका, महत्वाकांक्षा हा रोग आहे. समाजात महत्वपूर्ण बनण्याच्या रोगाने रोगग्रस्त झालेले पालक, शिक्षक व आई वडील मुलांच्या फुलबागा उद्ध्वस्त करीत आहेत. सौंदर्य, रुजुता आणि अंतःकरणाची निखळता, करुणा, विशुद्धता संस्काराचे खिळे मारल्यामुळे सुळावर खिळे मारून ठोकलेल्या लटकवलेल्या येशूसारखी कणत आहे, विवळत आहे. मुलांना प्राप्त होणारी तंद्री म्हणजे ध्यान, प्रार्थना, अपरोक्ष ज्ञान त्यांची सोनेरी पहाट आहे. मुलांची पहाट नष्ट करू नका, त्यांचे पाहणे त्यांचेच राहू द्या. आई बाबा, पालक, धर्माचार्य त्यांनी आपले विद्रूप ठसे व क्रूर हल्ले आपल्याच निरागस बालकांवर उमटवून त्यांना नासू नये.
Save the children from adultery and let them develop into maturity with their own self light. Save the children from adultery and let them develop into maturity with their own self light. मुलांना स्वप्रकाशात राहू द्या, पाहू द्या, जाणू द्या, शिकू द्या आणि उत्स्फूर्ततेने टाकण्यायोग्य टाकून जतन व संवर्धन करण्यायोग्य जतन व संवर्धन करू द्या. हाच असेल त्यांच्या परिपक्वतेचा मार्ग. हा मार्ग आहे संवितचा, चैतन्याचा, आत्मभानाचा. म्हणून महत्वाकांक्षा म्हणजे महत्व मिळवण्याची आकांक्षा रोग आहे, परंतु महत्वाकांक्षा म्हणजे आकांक्षाच महत्वपूर्ण असणे. महत्वाकांक्षा म्हणजे तंद्रीतून, ध्यानातून, प्रार्थनेतून प्राप्त होणारे आत्मभान हा मात्र महत्वाकांक्षाचा खराखुरा अर्थ आहे. आणि महत्वाकांक्षाचा खराखुरा अर्थ म्हणजे स्काय is the limit. मुले आणि मुळे, समाजातील मुले म्हणजेच समाजाची मुळे इतकी घट्ट, इतकी सुदृढ, इतकी निरागस आणि इतकी ज्ञानसंपन्न व्हावीत की स्काय is the limit, की ज्ञान मार्गावर जाताना प्रत्येक जण अहमहमिकेने अहमहमिकेने म्हणजे इतरांशी स्पर्धा करून नव्हे, तर काल जिथे मी होतो त्याच्यापेक्षा आज मी पुढे आहे. आपलीच आपल्याशी स्पर्धा करताना जेव्हा समाजाची मुळे म्हणजेच मुले म्हणजे बालके जेव्हा तंद्रीमध्ये ध्यानामध्ये जातील आणि सदसत विवेकाचा दीप त्यांच्या हृदयात उजळेल तेव्हा जी गोष्ट घडेल तीच ती महत्वाकांक्षा म्हणजे महत्वपूर्ण आकांक्षा. अशी महत्वाकांक्षा असणे हे महत्वाचे आहे, कारण लो एम is crime, कारण कमी प्रतीचं ध्येय हा गुन्हा आहे. म्हणून महत्वाकांक्षाचा अर्थ महत्व मिळवण्याची, प्रसिद्धी मिळवण्याची आकांक्षा असा असेल तर ते लो एम आहे, तो क्राईम आहे, तो गुन्हा आहे. मात्र तंद्रीमध्ये, ध्यानामध्ये, स्वजागरणामध्ये, आत्मभानामध्ये असताना मिळवलेले आत्मचैतन्यरूपी ज्ञान जे समाजाची मुळे आणि समाज अत्यंत निर्दोष, अत्यंत निरागस, रुचितापूर्ण आणि खऱ्या खुऱ्या अर्थाने स्काय is the limit अशा पद्धतीने तुझं ध्येय काय, तर मी आकाशवत निरभ्र, मोकळा आणि खऱ्या अर्थाने स्वातंत्र्य, समता आणि अर्थातच आत्मीयता अनुभवणारा नागरिक बनणार, अशी जर महत्वाकांक्षा असेल तर तो निश्चितच तो निश्चितच ईश्वरी भाव आहे. म्हणून महत्वाकांक्षा म्हणजे आकांक्षाच महत्वाची असणे, आकांक्षाच नराचा नारायण होणे असणे ही गोष्ट अतिशय योग्य आहे. परंतु वैयक्तिक प्रसिद्धी आणि सन्मान मिळवणे याला महत्वाकांक्षा म्हणत असाल तर तो लो एम आहे, ते कमी प्रतीचं ध्येय आहे आणि तो निश्चित गुन्हा आहे, क्राईम आहे. अशा अर्थाने महत्वाकांक्षा म्हणजे महत्व मिळवण्याची आकांक्षा नसून खऱ्या खुऱ्या अर्थाने समाजातील मुळे म्हणजेच मुले म्हणजेच बालके जेव्हा ध्यान तंद्री आत्मज्ञान साक्षात्कार यातून करुणामय, प्रेमळ, समत्वाने परिपूर्ण आणि समदृष्टीने वागणारी, व्यवहारात आणि व्यवहारात आचरणात आणणारी बनतील, तेव्हाच खऱ्या खुऱ्या अर्थाने समाजाची मुळे म्हणजेच मुले म्हणजेच बालके आणि अर्थात अंततोगत्वा सर्व समाजच खऱ्या खुऱ्या अर्थाने देव समाज म्हणजे गॉड सोसायटी म्हणून निश्चितपणे उत्क्रांत होईल. आणि तेच असेल नरासे नारायणा प्रत जाणे, अन्यथा नर खालच्या मार्गाने वानर होऊ पाहत आहे तेव्हा वेळीच सावध व्हा. सर्व सज्जनो वेळीच सावध व्हा, वेळीच सावध व्हा, वेळीच सावध व्हा. अस्तु, धन्यवाद.